नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत
मित्रांनो, राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांना दिवसा सिंचनाची व्यवस्था व्हावी, दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून सोलार पंप वाटप केले जात आहेत. राज्यामध्ये याच्या अंतर्गत विविध योजना सुद्धा राबवल्या जातात. मग त्याचमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल, pm kusum योजना असेल. pm कुसुमची जर गोष्ट करायची झाली तर pm कुसुमच्या कोठ्यामध्ये जवळपास 8.5 लाख सोलार पंप हे राज्य शासनाच्या माध्यमातून लावण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेच्या अंतर्गत नोंदणी सुद्धा केली जात आहेत, आपले अर्ज भरले जात आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या अर्ज पात्र झालेले आहेत, त्यांना पेमेंट करण्यासाठी पुढील प्रक्रियेसाठी मेसेज गेलेले आहेत, समाविष्ट केले जात आहेत. मित्रांनो, याच्याच अंतर्गत आपण पाहिलं तर पूर्वी मेढाकडे केलेले अर्ज जे पात्र अर्ज आहेत, जे बरोबर अर्ज आहेत, असे अर्ज आता महावितरणकडे वळवले जात आहेत. त्याचबरोबर आपण जर कोटेशन फाडलेलं असेल तर ते कोटेशनमध्ये सुद्धा आपल्याला ऑप्शन दिले जात आहेत की तुम्हाला सोलार घ्यायचं आहे की आपल्याला वीज घ्यायची. तर याचबरोबर महावितरणकडे जे काही पेंडिंग असलेले अर्ज असतील शेतकऱ्यांना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलं जात आहे. आणि <coughs> मित्रांनो, याचबरोबर आपण पाहिलं होतं की magel tyala solar, magel tyala saur krishi pump अशी योजना सुरू करून याचं देखील सेपरेटली पोर्टल सुरू करण्यात आलेलं होतं आणि याच पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नोंदणी करण्यासाठीची सुविधा सुद्धा देण्यात आलेली होती. मित्रांनो, याच्याच अंतर्गत नोंदणी केल्यानंतर आपली नोंदणी करून आपला अर्ज पूर्ण करण्यासाठी एक आवश्यक बाब होती, ती म्हणजे पेमेंटची. आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुमचा अर्ज पूर्णपणे कंप्लीट करून तो सबमिट करण्यासाठी तुम्हाला पेमेंट करण्याची गरज आहे. याच्या अंतर्गत योजनेच्या असलेल्या अटी, शर्ती, पात्रता व्यवस्थित पाहून शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत पेमेंट करण्यासाठी सांगितलं गेलं होतं. आणि याच्या अंतर्गत जे काही शेतकरी आता पेमेंट करतील, ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट पूर्ण होईल त्या शेतकऱ्यांचा अर्ज पूर्ण होणार आहे आणि पूर्ण झालेला अर्ज त्याच्यानंतर पुढील प्रक्रियेसाठी तो अर्ज ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता ज्याप्रमाणे आपण पूर्वी मेढ्याकडे अर्ज करत होतो, आपल्याला मेसेज येऊन पेमेंट करण्यासाठी सांगितलं जात होतं, अशाच प्रकारे आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत देखील तुम्हाला जर प्रायमरी नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला आता पेमेंट करण्यासाठीचे मेसेज देण्यात येतात. आणि तुम्हाला जर मेसेज आलेला नसेल तर तुम्ही पोर्टलवरती तुमचा अर्ज तपासा, तरी तो अर्ज तुमच्या पेमेंटसाठी पेंडिंग दाखवला जाणार आहे किंवा तो ड्राफ्टमध्ये असणार आहे. जर तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर एक वेळेस आपल्याला आपला युजर ID password use करून त्याला लॉग इन करायचं आहे, कारण जे काही टेलिकॉम ग्लिच आहे तर या ग्लिचच्या माध्यमातून आपल्याला अर्ज येत नाही आहेत. बऱ्याच ठिकाणी सर्व्हर प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपल्याला मेसेज येत नाहीत. परंतु आपल्याला त्याला एकदा लॉग इन करून बघायचं आहे. पेमेंटचा ऑप्शन आला असेल तर पेमेंट करून टाकायचं आहे, ड्राफ्टमध्ये असेल तर पेमेंटचा ऑप्शन येण्याची प्रतीक्षा करायची आहे.
ज्यावेळेस तुम्ही याचं पेमेंट पूर्ण कराल त्यावेळेस तुमची पुढची जी काही प्रक्रिया आहे तर ती सुरू होऊन जाईल. आता याच्यामध्ये पेमेंट केल्याबरोबरच तात्काळ सोलार लागेल का किंवा नाही या प्रश्नाचं जे काही आहे तर ते निराकरण करूयात, कारण याच्या अंतर्गत बरेच सारे शेतकरी पूर्वी पेमेंट करून सुद्धा वेटिंग लिस्टमध्ये आहेत. तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होणार आहे. त्याच्यानंतर पात्रतेनुसार असलेल्या प्राधान्यक्रमानुसार तुमचे अर्ज पुढे घेतले जातील. त्यांचे जॉईंट सर्वे रिपोर्ट होतील, जे की आपल्या ज्या स्पॉटवरती तुम्हाला सोलार बसवायचं आहे त्या ठिकाणी आपले जे काही वायरमॅन साहेब असतील तर ते येऊन त्या ठिकाणी सर्वे रिपोर्ट करून घेतील. त्यानंतर आपल्याला वेंडर सिलेक्शन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या कंपनीचं सोलार पाहिजे तर ती कंपनी आपल्याला निवडायची, त्याला वेंडर सिलेक्शन असं म्हटलं जातं. त्यानंतर इन्स्टॉलेशनची जी काही प्रक्रिया आहे तर ती पुढे पार पाडली जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आपल्या सोलार पंपासाठी नोंदणी केलेली होती, अर्ज केलेले होते, त्या शेतकऱ्यांना आता पुढील प्रक्रियेच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या अंतर्गत एक महत्त्वाचा असा अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. मित्रांनो, जो काही इलेक्शन होतं तर ते इलेक्शन आता संपलेलं आहे. सरकार आपल्याला जे काही पूर्वी सरकार होतं तर तेच सरकार येण्याची म्हणजे आलेलं आहे. तर आपल्याला आता पेमेंट करायला कुठल्याही पद्धतीची हरकत नाही आहे. तुम्ही बिनधास्त पेमेंट त्या ठिकाणी करू शकता, जेणेकरून तुमचा अर्ज जितक्या लवकर तुम्ही पेमेंट केलं तितक्या लवकर तुमचा अर्ज त्या ठिकाणी पात्र होईल आणि जी काही पुढील प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सामील व्हाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.